असल्याचे माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख कन्हैया पारकर यांनी दिली. सावडाव धरणाचे काम ग्रामस्थांनी बंद पाडल्यानंतर श्री पारकर यांच्यासह महिला जिल्हाप्रमुख नीलम सावंत व अन्य पदाधिकाऱ्यांनी या प्रकल्पग्रस्तांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली. पहा या चर्चेदरम्यान काय म्हणालेत ग्रामस्थ व शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी.
आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे.
मिळाला पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. स्वाभिमानी शेतकऱ्यांचा विजय असो, स्वाभिमानी शेतकऱ्यांचा विजय असो. कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
सावडाव धरणाचं जे काय आता काम चालू आहे याची निविदा दोन महिन्यापूर्वी निविदा काढण्यात आली होती. निविदा वर्क ऑर्डर वगैरे देण्यात आली होती. आम्हाला या इकडच्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की या जमिनीचा कोणताही मोबदला, या जमिनीचं कुठलंही मूल्यांकन न करता आमच्या जमिनीमध्ये अक्षरशः सर्व प्रकारच्या मशिनरी घेऊन जे काम चालू आहे आणि आमची जमीन उद्ध्वस्त करण्यात येत आहे. आमचं मूल्यांकन झालेलं नाही आहे, आम्हाला कुठला मोबदला ना गव्हर्नमेंटचं कुठलंही पत्रव्यवहार आम्हाला झालेलं नाही आहे, आमच्याकडून कुठलंही संमतीपत्र घेतले नाही आणि संमतीपत्र जे घेतले दाखवतात ते आमची नाही आहेत, अशा पद्धतीची भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी मांडली, आमची शिवसेनेजवळ मांडली. माननीय उद्धव साहेब आणि माननीय खासदार राऊत साहेब यांची भूमिकाच आहे की शिवसेना ही शेतकऱ्यांच्या बाजूने असणारी शिवसेना आहे. ज्यावेळी इथे शेतकऱ्यांचं समाधान होईल आणि जे शेतकऱ्यांना न्याय मिळेल तोपर्यंत शिवसेना या लढाईमध्ये या सगळ्या गावातल्या शेतकऱ्यांबरोबर राहणार आहे आणि ही भूमिका आमच्या वरिष्ठांची आहे आणि शिवसेनेची सुद्धा आहे. आमचं एवढंच या डिपार्टमेंटला म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करू नका, शेतकऱ्यांची फसवणूक करून धरणं आम्हाला नको आहे. कारण ज्या पूर्वजांचे जमिनी आहेत, ज्या लोकांनी शेतकऱ्यांनी इतकी जमीन ठेवलेली आहे, कोणाला विकली नाही आहे, इथेच ठेवलेली आहे स्वतःच्यासाठी, अशा जमिनी त्यांना विश्वासात न घेता उद्ध्वस्त केल्या जात आहेत, त्यांचा आमचा विरोध आहे. आणि हे सगळं जे काम चालू आहे, अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर या दोघांनी मिळून या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि आता या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्यांच्या विरोधात एक गुन्हा नोंद करण्यासाठी आता पोलीस स्टेशनात जाणार आहेत आणि त्यांच्या समवेत आम्ही शिवसेना त्यांच्या समवेत त्यांच्या पाठीशी राहणार.
सातत्यानं शिवसेनेवरती आरोप होत आहेत की प्रगतीच्या प्रत्येक गोष्टीत शिवसेना ही आ, विरोध करते, तर ह्या धरणासाठी विरोध आहे की कशासाठी आहे तुमचा?
मुळात आम्ही शिवसेना ही शेतकऱ्यांबरोबर आहे. जो पाया आहे हा शेतकरी आहे आणि ह्या शेतकऱ्यांना जर उद्ध्वस्त करून धरण नको अशी भूमिका सुद्धा शिवसेनेची आहे. मुळात या शेतकऱ्यांनी धरण नको म्हणून कधीच सांगितलं नाही. या शेतकऱ्यांनी संयुक्तिक मोजणी केली, संयुक्तिक मोजणीला मंजुरी दिली, पण ह्या लोकांची फसवणूक केली की यांना मोबदला मिळणार म्हणून सांगितलं. आता दोन महिने झाले यांना कुठलाही पत्रव्यवहार केला नाही आणि धरणाला विरोध कोणाचाही नाही आहे. फक्त एवढाच आहे की मोबदला जो आहे आमचा किती आहे आणि काय आहे हे न ठरवता हे उद्ध्वस्त केलं जातं काम फक्त फक्त बिलं काढण्यासाठी आणि पैसे उकडण्यासाठी काम हे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर करत.
तुमचं नाव काय?
वैभव दत्तात्रय सावंत, गाव सावडाव, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. आज हे काम सुरू झालं आहे. हे धरणाचं काम एक महिन्यापूर्वी सुरू झालेलं आहे. आमची संयुक्त मोजणी झालेली आहे. फक्त प्रशासनाकडून आम्हाला कुठलीही लिखित जे झाडं जात आहेत आमची किंवा शेती आमची उद्ध्वस्त केली आहे, जमीन आहे, ह्याचा किती मोबदला मिळणार, कोणत्या स्वरूपात मिळणार, याचं याचं कुठलंही लिखित आम्हाला दिलेलं नाही आहे. आणि हे परस्पर ठेकेदाराला हाताशी धरून प्रशासनाच्या अधिकाऱ्याने हे सगळं काम सुरू केलेलं आहे आणि ह्याला आमचा तीव्र विरोध आहे. आमचा धरणाला विरोध नाही आहे. आम्हाला लिखित स्वरूपात काहीतरी पाहिजे आहे पेपर, आणि त्याच्यासाठी आम्ही हे आज काम बंद करण्यासाठी इकडे आलेलो आहे.
नाही आता झालं शेतकरी आहेत, सतरा सव्वाशे लोक आहेत सर.
नाही कुणाच्या बापाची. कोण म्हणतं घेणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
मी काय बोलू शकतो? तुम्ही बसा ना, तुम्ही ठरव, तुम्ही शेतकऱ्यांना समाधान करा, तुम्ही बसा, समाधान करा, कोणाचा विरोध नाही.
अरे स्वाभिमानी शेतकऱ्यांचा
नाही ना, पण त्यांचं आता जवळजवळ पोलीस स्टेशनात देऊन आता जवळजवळ सात दिवस सात दिवस झाले.
कलेक्टरापासून इला खाली
कलेक्टर कोण अधिकारी एक कोण त्याचा ह्या घेत नाही.
महिना झाला कलेक्टरला नेलं.
महिनो झालो कलेक्टराक देऊन.
नाही ना, तू बरोबर आहे, पण ह्यांचो लीडर मी नाही. मी त्यांका शिवसेना म्हणून सपोर्ट करू गेलो. हे सगळ्या लोकांची भूमिका अशी आहे की या काम बंद करायचं आणि आमच्यावर चर्चा करायची, अशी भूमिका आहे सगळ्यांची.
अरे स्वाभिमानी शेतकऱ्यांचा, स्वाभिमानी शेतकऱ्यांचा, जमीन आमच्या हक्काची
आमचो तुझ्या धरणाक विरोध नाही, काहीच्याच गोष्टी विरोध नाही, काय काम करतात काय विरोध नाही.
जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची.
तुमचं नाव काय?
प्रमिला प्रकाश काटे.
आज जे काय तुम्ही इकडे ब- काम चालू होतं धरणाचं, ते कशासाठी बंद केलं?
हे सगळी आमची वडिलोपार्जित जमीन होती, ती सगळी यांनी आम्हाला न विचारता संपूर्ण सपाट भाग करून टाकला आणि त्याचा मोबदला आम्हाला काहीच नाही आणि आमचा विचारपूस पण घेतलेला नाही किंवा आमका विचार कोण आलेला पण नाही दरवाजावरती.
ते जमिनींमध्ये आमच्या काजू होते आणि अन्य झाडं होती, इथे लोक शेती करत होते.
म्हणून आम्ही
पण आता आम्ही येऊन बघतोय, आम्ही प्रशासनाकडे तक्रारी केलेल्या आहेत पण तरी आता येऊन बघतोय तर ह्यांनी इलिगली म्हणजे हे सगळं सगळं म्हणजे अगदी प- सगळं बघतोय आम्ही, तर आमच्या डोळ्यासमोर आता हे उद्ध्वस्त झालेलं आम्ही बघितलंय.
तर काहीच नाही.
त्यामुळे आम्हाला फार राग आलेला आहे. आणि अशा पद्धतीने आमच्या पूर्वजांच्या जमिनी होत्या ह्या, आणि ह्यांनी ह्या पूर्ण पूर्वजांच्या जमिनी विध्वंस करून टाकलेला आहे. जे काही आमच्या पूर्वजांच्या जमिनी आज त्यांच्यामुळे आमच्या सातबाऱ्यात लागल्या, त्यांचे आशीर्वाद आज आम्हाला मिळायला पाहिजेत. आणि हे आज आम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या घशात अशा पद्धतीने टाकून देणार नाही. धरणाला आमचा विरोध नाही आहे, पण हे ज्या पद्धतीने बेकायदेशीरपणे आमच्या जमिनींमध्ये घुसून आमच्या जमिनीची नासधूस केलेली आहे, हे आम्हाला मान्य नाही. बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर बरोबर.
ओके.
अरे जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
कोण म्हणतो घेणार नाही,
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
असं शूटिंग.
सगळ्यांनी हात जोडा, सगळ्यांनी हात जोडा,
ओ दादा, ओ दादा या, ओ दादा या, ओ दादा इकडे या, इकडे या, या इकडे.
सगळ्यांनी हात जोडा, सगळ्यांनी हात जोडा, सगळ्यांनी हात जोडा आणि बंद करा म्हणून सांगा. हात जोडा सगळ्यांनी आणि बंद करा म्हणून सांगा पाहिलं. हो,
या इकडे.
बंद करा, नाहीतर आधी बंद करून सांगा. ही भूमिका ठेवा.
आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे, नाही नाही ऐकून घ्या. तुम्ही आमच्या पूर्ण जमिनी घेतल्या, काही आम्हाला न सांगता हे आता आम्ही येऊन बघतोय, हे आमच्या पूर्ण जमिनी सपाट केलेल्या आहेत. ह्याचा तुमचा खरं खरं तर अधिकार नव्हता, पण हे आमचं सगळं आता तुम्ही नुकसान केलेलं आहे, ते आम्हाला काही न कळवता तुम्ही केलेलं आहे. तर आमची रिक्वेस्ट आहे, झालं गेलं, आता बस झालं, तुम्ही आज काम बंद करायचं.
मी पण आता एक रिक्वेस्ट करतो तुम्हाला.
आम्ही सगळ्यांना
नको नको, तुमच्या
जर नाही झाली तर स्वतः आम्ही स्वतः स्वतः म्हणून काम संध्याकाळी उद्यापासून चालू
तुमच्या रिक्वेस्ट बंद झाल्या, नको नको. आजपर्यंत तुम्ही रिक्वेस्ट केला, बंद झाला, बंद झालं.
दया करा.
कोपऱ्यापासून तुमच्या हात जोडतो मी, कोपऱ्यापासून बस झाले, बस झाले.
नाही हो.
आम्हाला तुमची
नाही नाही, बस करा, बस
आम्ही तुमचे पाय पडतो, आम्ही तुमचे पाय पकडतो.
नाही नाही नाही
नाही नाही, बंद म्हणजे बंद.
तुम्ही बंद करा.
पूर्वजांची जमीन आहे आमची.
आमची जमीन आहे, असं काम करतो, तुमच्या पाया पडतो.
पूर्वजांच्या जमिनीत
नाही पडत.
संपला विषय.
नाही नाही,
नाही नाही, बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद,
काही नाही करायचं.
बंद म्हणजे बंद, बंद बस.
बंद म्हणजे बंद. पुढे एक शब्द पण बोलायचा नाही. बंद म्हणजे बंद. एक महिना होऊन गेला काम चालू करून, आम्हाला कशाला नाही तुम्ही बोलवलं? बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद. काम चालू नाही, काम बंद करायचा.
त्यामुळे तुम्ही हे बंद करायचं.
मशीनवर घ्या, वर घ्या,
रिक्वेस्ट आहे आमची तुमच्या मशीन
मशीनी आमच्या जमिनीत काढा, वरती घ्या लवकर. काढा काढा,
काढा, काढ, घे वर.
मशनीवर काढा, आमची जमीन आहे. मशनीवर घ्या, काशात नाही येत.
हा,
बाहेर काढा,
एकदम पुढे जाऊ नको, एका पुढे जाऊ नको.
बाहेर काढा.
हा, एकदम कॉर्नरला जाऊ नको.
बंद म्हणजे बंद. कसंच नाही सांगतो.
हे एवढं काम केलंय, मग एवढं काम केलंय बघा तरी.
एवढा काम केलं तरी उपाय नाही शेतकऱ्यात. हा, मग काय केलं नाही?
ए, पुढे जाऊ नको. पाटीराव, पाटीराव पुढे.
अजय.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण.